पोलीस चौकी समोरीलच दुकाने चोरट्यांनी फोडली. लिंबागणेश पोलीस चौकी समोरील Sanket Kirana stores, Mangalmurti mobile repairing shop व गजानन किराणा स्टोअर्स हे तीन दुकाने मध्यरात्री चोरट्यांनी फोडली. यामध्ये लाखोचा माल चोरी गेल्याचेही म्हटले असून यावेळी दुकानदारांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूया आता त्यांच्या शब्दात.
काय नाव तुमचं?
गौतम साळवे, लिंबा गणेश. माझं दुकान पोलीस स्टेशन समोर आहे. माझं दुकान फुटलं. मला एक फोन आला सकाळी की दुकान फुटलं म्हणून. मी बघायला गेलो, पाठीमागून पत्रा कापलेला आहे आणि आतमध्ये सामान बघायला तर काही सांगता येत नाही. माझे पैसे गेले गल्ल्यात.
शैलेश नारायण शिंदे. पोलीस चौकीसमोर माझं मंगलमूर्ती मोबाईल शॉपिंग मोबाईलचं दुकान, रिपेरिंगचं दुकान आहे. तर कस्टमरने रिपेरिंग टाकलेले मोबाईल माझे चोरी गेले आणि एअरबड्स चोरी गेलेले आहेत नवीन.
काय नाव तुमचं?
प्रकाश वायभट. पोलीस चौकीसमोर माझं दुकान आहे लिंबागणेश मेन रोडला. आणि रात्री 1च्या सुमारास चोरट्यांचा म्हणजे कुलूप तोडल्याचा आवाज आला. आवाज आला की मी हाका मारली, हाका मारली की पळून गेले.